केंद्र व राज्य शासनामार्फत अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील नागरिकांचे जीवन सुसह्य करण्यासाठी विविध योजना राबविल्या जातात. या प्रवर्गातील नागरिकांना गृहनिर्माणच्या विविध योजनांच्या माध्यमातून हक्काचे घर दिले जाते. केंद्र शासनाने यावर्षी 30 लाख घरे राज्याला उपलब्ध करून दिली आहेत. त्यामुळे कोणीही व्यक्ती बेघर राहणार नाही. ग्रामीण भागात अनुसूचित जाती जमातीमधील नोंदीत असलेल्या प्रत्येक कुटुंबाला यावर्षी प्राधान्याने घर देण्यात येईल, असे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीने सन
आपण बघितलेला आहे.
यानंतर आपण आता पुरस्कार वितरण सोहळ्याकडे जाणार आहोत.
2023-24 आयोजित पुरस्कार वितरण सोहळा कार्यक्रम यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान येथे झाला, त्यावेळी ते बोलत होते.
सगळ्यात अगोदर व्यक्तिगटामध्ये मी फक्त सन्मानार्थींना विनंती करीन, आपण पटकन मंचावर यावं.
यावेळी यवतमाळ जिल्ह्यातून वणी येथील सामाजिक कार्यकर्ते अरुणकुमार उर्फ बाळासाहेब खैरे यांना
सोबत फक्त एकच व्यक्ती असेल, दोनच व्यक्तींनी मंचावर यावं आणि मध्ये जे कॉरिडॉरमध्ये बसले त्यांनी त्यांना जागा उपलब्ध
संस्था
डॉ.
करून द्यावं.
बाबासाहेब आंबेडकर सामाजिक पुरस्कार मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला.
सुरेखा इंगळे,
श्री सुमेधा इंगळे.
साकीनाका बॉम्बे.
कृपया सगळ्यांनी सहकार्य करावं, शांतता राखावी. ज्यांची नावं पुकारली जात आहेत त्यांना मार्ग मोकळा करून द्यावा, जेणेकरून आपल्या मंत्री महोदयांकडून आपण सत्कार करून घेऊ शकतो. पुढील आहे कर्मवीर पद्मश्री दादासाहेब भाऊराव कृष्णराव गायकवाड, संस्थागण आर्या बहुउद्देशीय सेवा फाउंडेशन भुसावळ यांनी कृपया मंचाजवळ यावं.
इथं बसू द्यायचं, आपण जायचो उभं राहणार.
श्री ईश्वर विठ्ठलराव मगर. त्यानंतरचे आहेत अभिमन्यू धर्माजी सावदेकर.